नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे Khamang Corner या यूट्यूब चॅनलवरती मी विद्या स्वागत करत आहे. आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आज आहे ऋषीपंचमी आणि गणपती बाप्पांच्या गणेशोत्सवाचा दुसरा दिवस. जर आपण कालच्या ग धावपळीमध्ये किंवा गडबडीमध्ये हा एक दुर्वांचा उपाय करायचा राहिला असेल तर आज देखील आपण हे करू शकतो, कारण यंदा गणपती आहेत अकरा दिवस आणि हा दुर्वांचा उपाय आपल्याला फक्त दहा दिवसच करायचा आहे. म्हणजे अजून एक संधी आहे की काल ज्यांचा हा उपाय करायचा राहून गेलेला आहे ते आज देखील हा उपायाला सुरुवात करू शकतात. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कोणतेही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. कालपासून देशभरामध्ये गणपती बाप्पांच्या गणेश उत्सवाला सुरुवात झाली आहे. आज आहे आठ सप्टेंबर म्हणजेच ऋषीपंचमी आणि ऋषीपंचमीचा उपवास, ऋषीपंचमीची कथा याचे व्हिडिओ मी अपलोड केलेलेच आहे, ते देखील तुम्ही पाहू शकता. मात्र जर काही लोकांचा कालपासून हा केला जाणारा दुर्वांचा उपाय जर राहून गेला असेल तर आज देखील आपण हा उपाय करू शकतो, कारण गणेशोत्सवातील दहा दिवस हा उपाय करू शकतो आपण. तर यावर्षी गणेशोत्सव हा अकरा दिवस असल्यामुळे आपण आज देखील हा उपाय करू शकतो. म्हणजे या आजपासून या उपायाला सुरुवात करायची आहे आणि आजपासून दहा दिवस हा आपण उपाय करायचा आहे की ज्याच्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील, गणपती बाप्पांची विशेष कृपा प्राप्त होईल आणि आपली संकटे विघ्ने दूर होतील, गणपती बाप्पा ती सर्व दूर करतील. तर आपण काय अशी आपण गणपती बाप्पांची पूजा करतो, त्यांचे आवडीचे मोदक आपल्याला माहिती आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांची पूजा दुर्वा अर्पण केल्याशिवाय अपूर्ण मानली जाते. त्या त्याच दुर्वांविषयीचा आजचा आपण हा उपाय करणार आहोत. तर आ गणेशांच्या पूजेमध्ये आपण मोदक अर्पण करतो, दुर्वा अर्पण करतो. या दोन गोष्टींना विशेष महत्त्व आहे. दर जर आपण दुर्वा अर्पण केल्या तर आपल्याला सर्व प्रकारचे सुख संपत्ती मिळते. दुर्वा अर्पण करताना काही उपाय आपण विशेष केले तर आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात, आपल्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. तर आपण प्रथम पाहूयात की गणपती बाप्पांना दुर्वा प्रिय का असतात. तर गणपती बाप्पांना दुर्वा आवडतात. बाप्पांची कोणतीही उपासना दुर्वांशिवाय अपूर्ण मानली जाते, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आपल्याला माहिती आहे की दुर्वा गणपती बाप्पांना एवढ्या आवडतात का, तर त्याची एक पौराणिक कथा आहे. तर ती कोणती? अनलासूर नावाचा एक राक्षस होता. त्याने सा त्याने पृथ्वी व स्वर्ग दोघांनाही दहशत निर्माण केली होती. अनलासुराच्या दहशतीमुळे भयभीत झालेले ऋषी ह्या हे देवगण आणि सर्व जे देव होते ते भगवान शंकरांकडे आले. त्यांनी आपल्या दुर्दशा सगळ्या जी आहे ती भगवान शंकरांना सांगितले आणि ह्या अनलासूर राक्षसापासून मुक्ती मिळवण्याची प्रार्थना शिवांना केली, म्हणजेच भगवान शिवशंकरांना केली. तर शिव म्हणाले की अनलासुराचा वध फक्त श्री गणेशच करू शकतात, म्हणजेच शिवाचे पुत्र. तर तेच झाले की गणेशाने अनलासुराला गिळले.
मात्र असे केल्याने काय झालं तर गणपती बाप्पांच्या पोटामध्ये तीव्र जळजळ झाली आणि त्या पोटातली जळजळ कमी करण्यासाठी अनेक उपाय केले जा गेले आणि पण असं झालं की कशाने कशाचाही फायदा झाला नाही. त्यानंतर ऋषी कश्यप यांनी दुर्वांच्या एकवीस गुंठ्या म्हणजे एक दुर्वा ही तीन पात्यांची असतील अशा एकवीस दुर्व्या अशा करून गणपती बाप्पांना खाऊ घातल्या आणि त्या दुर्वा प्राशन करताच त्यांच्या पोटातली जळजळ कमी झाली. तेव्हापासून गणेशाला दुर्वा प्रिय झाल्या. गणेशोत्सवादरम्यान रोज आपण गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करतो आणि त्यामुळेच आपल्याला गणपती बाप्पांचा शुभ आशीर्वाद प्राप्त होतो. आणि काही ठिकाणी तर गणपती बाप्पांच्या डोक्यावर देखील हे जे दुर्वा असतात ते ठेवण्याची पद्धत आहे. आपण आवर्जून पहिल्या दिवशी गणपती बाप्पांच्या सोंडेच्या तिथे दुर्वा वाहतो आणि त्याचप्रमाणे डोक्यावरती देखील दुर्वा ठेवतो. ही पद्धत प काही जणांकडे प्रचलित असते. तर आपण ही दुर्वा कशी अर्पण करायची आहे तर आपण गणपती बाप्पांना विशिष्ट पद्धतीनेच दुर्वा अर्पण करतो. मी जसं सांगितलं की आपण एकवीस ज्या दुर्वा असतात त्याची एक जुडी बनवायची आहे आणि ती गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. जी दु दुर्वांचं पातं असतं ते गणपती बाप्पांकडे आलं पाहिजे आणि ज्या दुर्वांच्या देठं असतात ती आपल्याकडे आली पाहिजे. अशा प्रकारे आपण दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायची. आणि जरी आपण बागेतून ही दुर्वा तोडून आणली असेल, आपण ह्या निवडून घेतल्या, त्याची जरी जुडी बनवली तरी त्या स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतरच गणपती बाप्पांना अर्पण करायच्यात. अस्वच्छ माती असलेल्या दुर्वा कधीही गणपती बाप्पांना अर्पण करायच्या नाहीयेत. आपण सर्वच देवी देवतांचे वेगवेगळे उपाय करत असतो, मात्र गणपती बाप्पा आणि शिवशंभू असे देवता आहेत की ते खूप लवकर प्रसन्न होतात, ते भोळे आहेत, त्यामुळे त्यांचा कोणत्याही केले जाणारी उपासना, सेवा आणि उपाय हे लवकर फलद्रूप होतात. त्यामुळे या गणेशोत्सवात दहा दिवस आपण हा पुढील उपाय अवश्य करायचा आहे आणि आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या सर्व नक्कीच पूर्ण होतील. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांची आपल्यावरती कृपा प्राप्त होईल. आर्थिक संकट असो किंवा नोकरी व्यवसायातील संकट असो, सर्वांमधून बाप्पा आपल्याला सुखरूप सोडवतात. तर काय उपाय करायचा आहे तर आपण गणेश चतुर्थीच्या दिवशी किंवा ऋषी पंचमीच्या दिवशी, कारण या दिव हे गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण हा उपाय करू शकतो किंवा ऋषी पंचमीच्या दिवशी, कारण यावर्षी दहा दिवस हे ऋषी पंचमीपासून आपण अन अनंत चतुर्दशीपर्यंत आपण करू शकतो. म्हणजे दहा दिवस हा केला जाणारा उपाय आहे, त्यामुळे आपण ऋषीपंचमीच्या दिवशी देखील हा उपाय करू शकतो. आता आपण काल गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. त्यानंतर आपण एकवीस दुर्वांची एक जुडी तर अवश्य गणपती बाप्पांना वाहिलेली आहे. तर ती दुर्वांची जुडी आपण टाकून न देता ती देवाच्या मूर्तीखाली ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर ओम श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दहा दिवस आपण काय करायचं आहे की आपण काही ठिकाणी आपण सकाळी हार आणि दुर्वा बदलतो, काही ठिकाणी दोन्ही वेळेस म्हणजे सकाळी आरतीच्या वेळेस आणि संध्याकाळी आरतीच्या वेळेस दोन्ही वेळेस दुर्वा आणि हार बदलले जातात. तर या ज्या दुर्वांच्या जुडी आपण अर्पण करतो काही ठिकाणी फक्त सकाळी हार आणि दुर्वा बदलल्या जातात आणि आरती केली जाते, संध्याकाळी आरती केली जाते. काही ठिकाणी म्हणजे काही घरामध्ये किंवा मंडळांमध्ये सकाळी पण दुर्वा आणि हार बदलले जातात, संध्याकाळी बदलले जातात. तर जसे आपल्या दुर्वा रोज दुर्वांची जुडी असेल तरी एक जुडी जरी आपण ह्या मूर्तीखाली ठेवली तरी चालू शकेल. तर असं आपण आजपासून दहा दिवस म्हणजे अनंत चतुर्दशीपर्यंत ह्या दुर्वा मूर्तीच्या खाली ठेवायच्या आहेत आणि आपण पुढील प्रमाणे मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. म्हणजे ह्या म दुर्वा असतात त्या घेतले हातामध्ये घेऊन ओम गं गणपतेय नमः, ओम गणाधिपाय नमः, ओम उमापुत्राय नमः, ओम विघ्ननाशनाय नमः, ओम विनायकाय नमः, ओम ईशपुत्राय नमः, ओम सर्वसिद्धिप्रदाय नमः, ओम सर्वसिद्धिप्रदाय नमः, ओम इभभक्ताय नमः, ओम मुष्कवाहनाय नमः, ओम कुमारगर्वे नमः. ह्या मंत्राचा जप करायचा आहे. हे अकरा मंत्राचा जप केल्यानंतर आपण ह्या मूर्तीच्या खाली ह्या ठेवायच्या आहेत दुर्वा. आणि विसर्जन म्हणजे जेव्हा आपण दहाव्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन करणार आहोत तेव्हा ह्या सर्व दुर्वा एकत्रित करायच्या आहे. लाल कपडा किंवा पिवळ्या कपड्यामध्ये आपण त्या बांधायच्या आहेत आणि आपल्या तिजोरीमध्ये जिथे आपण पैसे ठेवतो, आपलं सोनं नाणं ठेवतो त्या ठिकाणी ह्या बांधून ही पुरचुंडी ठेवायची आहे. याच्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि गणपती बाप्पांची विशेष कृपा प्राप्त होते. प्रत्येक आई आपल्या मुलासाठी हा उपाय करू शकते. एकवीस दुर्वांचा हा केला जाणारा उपाय अतिशय प्रभावी आहे. सर्व विघ्न संकटे दूर होतात, आपल्या मुलांची अभ्यासात प्रगती होते, त्यांची शैक्षणिक प्रगती होते, त्यांची बुद्धी तल्लख होते. त्याचप्रमाणे जर आपली मुलं व्यवसाय करणारी असतील, नोकरी करणारी असतील तर त्यांची अवश्य त्याच्यामध्ये प्रगती होते. नोकरीमध्ये काही समस्या असतील, अडचणी असतील किंवा नोकरी आपल्याला मिळत नसेल, वरिष्ठांची मर्जी राखायची असेल किंवा आपल्या पदोन्नतीसाठी देखील आपण ही सेवा करू शकतो. गणपती बाप्पा अवश्य आपल्या सर्व इच्छा या सेवेने पूर्ण करतात. त्यामुळे आपण ही सेवा निश्चितच करून पाहिजे आईने. आता हे जे काही अकरा मंत्र आहेत ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तर ते पाहून तुम्ही याचा उच्चार करू शकता. तर आपल्या घरामध्ये नेहमी पैशाची कमतरता असेल तर आपण आज किंवा गणेश चतुर्थीच्या दिवशी जर आपल्याला जमला नसेल तर ऋषीपंचमीच्या दिवशीपासून हे पुढचे दहा दिवस आजपासून आपण हा उपाय करायचा आहे. आणि हे जे दुर्वा असतील ते आपण आपल्या तिजोरीमध्ये बांधून ठेवायच्या आहेत. आणि नंतर आपण ह्या कधी त्याचं विसर्जन करायचं तर पुढच्या जेव्हा आपला गणपती उत्सव येईल, म्हणजे जेव्हा गणपती गणेश चतुर्थी येईल त्या दिवशी आपण ह्या विसर्जित करायच्या आहे. आणि त्या गणेश उत्सवामध्ये ज्या दहा दिवसांच्या ज्या असतील दुर्वा त्या पुन्हा तिथे लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आहे.
त्याचप्रमाणे या गणेशोत्सवात आपल्याला जमेल त्या दिवशी पाच दुर्वांची जुडी घ्यायची आहे, म्हणजे एकवीस दुर्वांची एक जुडी, अशा पाच दुर्वांच्या जुड्या घ्यायच्या आहेत आणि त्या श्री गणपती बाप्पा आणि श्री देवी लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत. आणि दुर्वा अर्पण करताना श्री गणेशाय नमः दुर्वांकुर समर्पयामी या मंत्राचा अवश्य जप करायचा आहे. असं आपण गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मीला जर दुर्वा अर्पण केल्या तर त्याच्यातून आपल्या आर्थिक संकटातून आपल्याला लवकर सुटका होते. आणि यावेळेस गणेश स्तोत्राचे अवश्य पठण करायचं आहे, तो देखील पठण करणे अतिशय महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे आपण आपल्या प्रगतीसाठी, आपले विघ्न संकटे दूर करण्यासाठी, आपल्या आयुष्याचं सोनं करण्यासाठी या गणेशोत्सवात गणपती बाप्पांच्या या उपायाने आपल्या सर्व गोष्टी, सर्व इच्छा पूर्ण करून घेऊ शकतो. चला तर मग या तुमच्या इच्छा पूर्ण होत अशी मी गणपती चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.